भारतीय जनता पार्टी देवळा ग्रामीण कार्यकारिणी मंडळ सहसंयोजक नानाजी सोमनाथ शिंदे यांची नियुक्ती. दिनांक 3 मार्च 2025 रोजी भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग देवळा ग्रामीण या कार्यकारिणीत नानाजी सोमनाथ शिंदे, मुक्काम पोस्ट वखारी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नाशिक शहर सरचिटणीस नाना शिलेदार, नाशिक शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, नाशिक विभाग अध्यक्ष पंचायत राज व ग्रामविकास विभाग प्रशांत भदाने, जिल्हा सहसंयोजक नाशिक उत्तर पंचायत राज व ग्रामविकास विभाग जगन्नाथ काळे यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. 87NPS News, Nashik.